सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कापडणेत विद्येचे अथांग महासागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण जगात एक नंबरची घटना लिहिली, यासाठी त्यांना त्यांचा गाढा अभ्यासक उपयुक्त ठरलाय. त्यांनी लिहिलेल्या घटनेमुळे जगात आपली लोकशाही महान आहे. ही घटना अबाधित राहणार आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी गोरगरीब व सर्वसामान्यांचा उद्धार करण्याचे काम केले. त्यांच्या प्रेरणेतून प्रत्येकाला शिक्षणाचे दरवाजे खुले झाले. प्रत्येक व्यक्ती शिक्षणातून प्रगती साधत आहे, असे मत आमदार राम भदाणे यांनी व्यक्त केले. धुळे तालुक्यातील कापडणे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आयोजित अभिवादन कार्यक्रम प्रसंगी आमदार राम भदाणे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक रामदास वाघ, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण माळी, संतोष भांबरे, विनोद भांबरे, प्रफुल्ल भांबरे, समाधान देवरे, दीपक भांबरे, संदीप ब्राह्मणे, राकेश ब्राह्मणे, प्रणव बच्छाव, सचिन मोरे, गौतम भांबरे, सिद्धार्थ बागुल, सिद्धार्थ शिंदे, मनोहर भांबरे, चेतन भांबरे, मनोज भांबरे, धनराज भांबरे, प्रवीण सैंदाणे, छोटू सैंदाणे, अंश ब्राह्मणे, मंथन बागुल आदी उपस्थित होते. आमदार भदाणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी जीवन चरित्राविषयी सांगितलंय. ज्येष्ठ साहित्यिक रामदास वाघ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सद्यस्थिती याविषयी वैचारिक मार्गदर्शन केलंय. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी व ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढलाय. कॅन्डल मार्च प्रसंगी बुद्धम शरणम गच्छामीचा गजर करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्रिसरण पंचशील ग्रहण करीत अभिवादन कार्यक्रम संपन्न झालाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने इथं अभिवादनाचा हा कार्यक्रम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांनी या भारताला घटना दिली, संपूर्ण संपूर्ण जगामध्ये एक नंबरची घटना, एक नंबरचा कायदा आज भारत देशाच्या कायद्याला मानला जातो आणि जे त्यांच्या संकल्पनेतनं हा घटना निघाली ते आपले बाबासाहेब यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज आपले सर्व समाज बांधव इथं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आपल्या कापडणे गावामध्ये अनेक समाजाचे लोक राहतात, अनेक धर्माचे लोक राहतात व कापडणे गाव हे तालुक्याच्या कायम आदर्श असलेलं गाव आहे. आपल्या स्वतःच्या कष्टातून काबाड कष्ट करून स्वतःच्या पायावर उभं राहणं जी बाबासाहेबांची शिकवण होती व सर्वसमावेशक सर्व समाजाच्या सोबत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गुण्या गोविंदाने अनेक वर्ष आपला राजवाड्याचे सर्व बांधव कापडणे गावामध्ये राहतात, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे.
अनेक राज्यांमधल्या घटना बघता आपला धुळे तालुका याच्यामध्ये अपवाद आहे की इथं कुठल्या गावामध्ये समाजाच्या आणि समाजाच्या मध्ये कुठल्या प्रकारचं तेढ नाही. सर्व लोक एकमेकांच्या सोबत हे खांद्याला खांदा लावून तिथं काम करतात. आज या अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व लोक इथं उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बाबासाहेबांच्या ज्या ज्या तीर्थस्थळ आहे ते जोपासली जावी याच्यासाठीचं काम अनेक वर्षापासून अनेक लोकांनी मागण्या केल्या, पण कोणीच पूर्ण केलं नाही. पण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पूर्ण केलं व बाबासाहेब जिथे जिथं राहिले, जिथं त्यांनी अभ्यास केला, जिथं त्यांनी शिकवण घेतली, त्या सगळ्या ठिकाणचा बंगला असेल, तिथलं तीर्थस्थळ असतील, ते डेव्हलप करायचं काम हे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून व महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तिथं चालू आहे. आपण सर्वजण बघतो की सर्वच प्रकारच्या योजना सर्वसामान्य लोकांना सरकारच्या माध्यमातून पुरवली जातात. आपल्या समाजातले या गावामधले अनेक तरुण, हे मला आनंद वाटतो इथं सांगताना, समाधान भाऊ, भूषण दादा अनेक वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण गावाच्या कुठल्याही चांगल्या कामासाठीच ते मला भेटले असतील, कुठल्या ना कुठल्या चांगल्या कामाच्यासाठीच त्यांनी मला मागणी केली असेल. आणि या गावातले मुलं शिकवण करून शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायसाठी प्रयत्न करतात. अनेक राजवाडे मी गावागावांना बघतो, पण त्यामध्ये कापडण्याच्या राजवाड्यातल्या मुलांचं शिक्षणाचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आमचे कैलासवासी शिक्षक काय भांबरे सर ऍक्सिडेंटमध्ये वारले, काय सचिन भाम संजय भांबरे, हा कैलासवासी संजय गिरधर भांबरे, एक समाजातला तरुण स्वतःच्या कष्टावर उभा राहिला. आज तो बिचारा नोकरी व्यवसाय करून त्याच्या पायावर उभा राहत असताना आज आपल्याकडे नोकरी पण करत होता, आज परमनंट झाला असता, पण दुर्दैवाने त्यांच्यावर संकट आलं आणि ते मृत्युमुखी पडले. पण असेच तालुक्यातले अनेक राजवाड्यातले मुलं मी बघतो की आता शिक्षणाचं प्रमाण राजवाड्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढले. माझं स्वतःचं शैक्षणिक संकुल नगावला आहे. तुम्ही सर्व लोक नगावला दहावी बारावीच्या निमित्ताने आले असणार, कॉलेजला शिकायच्या दृष्टिकोनात आले असणार. आमच्या गावातले राजवाड्यात तुम्ही बघा, एकही घरातला मुलगा मुलगी तुम्हाला असं सापडणार नाही. शंभर टक्का शिक्षणाचा रेट हा तिथं आहे आणि तसाच शंभर टक्का शिक्षणाचा रेट हा कापडणे गावामध्ये सुद्धा आहे की शिकून आपल्या कुटुंबाचं भलं करा, आपलं परिवाराचं भलं करा आणि आपल्या सात पिढ्या त्याच्यामधनं उज्ज्वल करा, अशी शिकवण बाबासाहेबांची होती आणि ती शिक्षण घेण्याचं काम आपण करतात आणि तीच खरी शिकवण घेऊन आज आपण खऱ्या अर्थानं महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण खऱ्या अर्थानं अभिवादन जे म्हटलं जाईल तर ते खरं अभिवादन हेच म्हटलं जाईल की आपले मुलं मुली हे शेतामध्ये काम करणं काही चुकीचं नाहीये. कारण की भुईमुग कसं येतं, गहू कसे येतात, कपाशी कसे येतात, फळबागा, पपई कशी उगते, हे सगळं माहिती पाहिजे. नाही तर आपण इंग्लिश मीडियम मध्ये मुलाबाळांना घालतो आणि भुईमुग कसं उगतं आणि कपाशी कशी उगते ते त्यांना माहिती राहत नाही इंग्लिश मीडियमच्या मुलांना. पण हे पण नॉलेज महत्वाचं आहे, आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहे म्हणून. पण शिक्षण पण तितकंच महत्वाचं आहे. शनिवार रविवार आपल्या मुलाबाळांना शंभर टक्के शेतात घेऊन जा, पण सोमवार ते शुक्रवार हे शंभर टक्के त्यांना शाळेमध्ये पाठवा, जेणेकरून त्या मुलं आणि मुली हे त्यांच्या पायावर उभं राहायला पाहिजे. आणि जो शिकला तो शंभर टक्का त्याच्या परिवाराचं, एखादी मुलगी शिकली तर ती तिच्या परिवाराचंही भलं करते, तिच्या सासरचं आणि माहेरचं दोघीचं ते भलं करते. आजच्या काळातल्या मुली या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये जाऊन नोकरी करतायत, कारण की त्या शिक्षणाच्या जोरावर करतायत. आणि म्हणून जे पुणे, मुंबई, nashikमध्ये झालं ते आपण शंभर टक्का धुळे तालुक्यामध्ये पण करू शकतो, ते फक्त शिक्षणाच्या जोरावर करू शकतो. आणि जीच बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने या आजच्या दिवसाला श्रद्धांजली असू शकते असं मला या ठिकाणी वाटतं. आज समाज बांधवांच्या वतीने इथे स्मारकासाठी काहीतरी करा असं त्यांनी सांगितलं, पण मी त्यांना सांगितलं की इथं तुम्ही जास्त हाईट वाढवली तर त्याचा जो मजा आहे जी खरी इतक्या वर्षापासून आपल्या वाडवडिलांनी पूर्वजांनी ते बसवलेलं स्मारक आहे त्याला डिस्टर्ब न करता आपण खालच्या खाली काय त्याच्यामध्ये चेंजेस करून चांगलं डागडुजी करू शकतो याच्या प्रमाणामध्ये आम्ही शंभर टक्के तुम्हाला मदत करू, हा मी तुम्हाला शब्द या निमित्ताने देतो. आजचा दिवस हा राजकारण आणि समाजकारणाचा नाही, तर आजचा दिवस हा अभिवादनाचा दिवस आहे, म्हणून मी माझं भाषण आटोपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.